स्री राम, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज 30 जानेवारी जेथे नाम तेथे परमात्मा तुम्ही सर्व भाविक जन ऐकावे माझे वचन माझे बेटी सदा राहावे मुखाने राम नाम घ्यावे जो नामात राहिला तो अखंड माझ्या दर्शनात बसला जेथे नामाचे स्मरण ते माझे वस्तीस्थान जेथे रामाचे नाव तेथे माझा ठाव हे आणून चित्ती सुखे राहावे प्रपंचा प्रती नामात ठेवा मन हेच माझे खरे दर्शन नेहमी रामाचा ध्यास हाच माझा सहवास तुम्ही सुज्ञ माझे प्राण नाम करा तेवढे जतन नामात ठेवावे प्रेम तेथे माझी वस्ती जाण जाने जाने इच्छा धरावी व्हावे माझे त्याने नाम कधी न सोडावे वाचे एवढे देईन जो नाम दान त्याला माझे राहणे देख तुम्ही शक्य तितके राहावे ना मातो हेच माझे सांगणे तुम्हा तो नामस्मरण करावे म्हणजे मी तुमचे जवळ अखंड आहे असे समजावे जेथे परमात्म्याचे नाव तेथे माझा आहे ठाव जेथे नाम तेथेच मी हा भरोसा बाळगून असावे तुम्ही नाही केले वेद शास्त्राचे नाही झाले ज्ञान श्रुती स्मृती उपनिषदे यांची नाही ओळखन असा मी अज्ञान जान तरी एक भजावे रघुनाथासी अर्पण होऊन जावी त्यासी ऐसे जाणून चित्ती खंड नाही समाधान वृत्ती मी सतत आहे तुमच्या पाशी हा ठेवा निर्धार न सोडावा आता धीर ठेवावा एक विश्वास मी आहे तुम्हा जवळ खास नामस्मरण याचे असावे वाचन मी त्यातच मानावे जान कृपा करील रघुनंदन मी तेथे आहे हे नक्की समजावे राम सर्व ठिकाणी आहे हे लक्षात ठेवावे उपाधी रहित मी तुमचे जवळ सतत आहे मी नाही अशी कल्पना करू नये तुमचे जवळ आहे हे खात्रीने समजावे मी नाही सोडून गेलो कोणाला दूर माझी वस्ती तुमच्या शेजारी जाणो माझे येणे जाणे तुमचे हाती तुम्हा सर्वांहून नाही परती रामा परता मी जैसा प्राणापुरता देह जाणो सदा सर्वकाळ काळ माझ्याशी वासो हाच धरावा हव्यास त्याला न जावे लागे कोठे घर बसल्या राम भेटे जे जे करणे आणले मनी राम कृपे पावलोजने आता पहा मला रामातो आनंद माना मातो सर्वांनी राखावे समाधान जे माझे प्राणाहून प्राण जाण माझे ऐकावे सर्वांनी सदा रहावे समाधानी आताचे बोधवचन जेथे नामाचे जे प्रेम तेथेच मी सतत जान जय जय रघुवीर समर्थ